टोमॅटो होता आर्यमान
आर्यमान व्हरायटी आणि
तरी आता एक बिगाभर आहे समजा.
1001 कॅरेट ॲव्हरेज निघालाय त्यांना बिग्याला. 1000 ते 1200 ॲव्हरेज रेट चालू होता. तीन स्टेप दिले अशा तारीसाठी. पण हा घेवडा आज चांगल्या क्वालिटीचा बनलाय. 6-7 महिने होऊन गेलेले, कुठली मशागत नाही वावराची.
काढली नाही, पण 5 दिवसानंतर 4 क्विंटल, 4.5 क्विंटल.
रेट काय भेटलाय मग?
रेट 35-40 पहिले.
एक 30 रुपये किलो म्हणजे 3000 रुपये क्विंटल ॲव्हरेज भेटलेले आहे.
क्विंटल.
तुम्ही अंदाजा लावू शकता, 30 गुणिले 110, 120 करू शकता. तुम्हाला आकडा 100% पॉझिटिव्ह निघाल. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघतात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं मित्रांनो चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण अशा एका प्रगतशील शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलोय. पाठीमागं बघताय तो घेवडा आहे आणि त्याच्या अगोदर टोमॅटोचं पीक होतं. तर कशी प्रोसेस झाली पाठीमागच्या 6-7 महिन्यामध्ये आणि किती उत्पन्न भेटले दोन्ही पिकांमधून, काय केली, ते सर्व आपण पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. प्लॉटचं पूर्ण बघून बघू प्लॉट कसा आहे सध्या घेवड्याचा आणि टोमॅटो प्लॉट कोणता होता, कोणती व्हरायटी होती आणि किती उत्पन्न निघालं ॲव्हरेज एकरी, तर ते सर्व जाणून घेऊ. तर चला जाऊया आणि बघूया आजची स्पेशल प्रगतशील शेतकरी आपले विजूभाऊ वाघ यांचे. मित्रांनो, आमचे मित्र आणि प्रगतशील शेतकरी विजूभाऊ वाघ, नमस्कार.
नमस्कार.
तर त्यांच्या आज प्लॉटवरती आणि तो पाठीमागं बघताय तो घेवड्याचा प्लॉट आहे. कुठली व्हरायटी आहे, काय आहे आणि पहिले काय प्लॉट होता ते सर्व विचारू. तर विजूभाऊ, पहिले सांगा की पहिला कुठला प्लॉट होता टोमॅटोचा?
टोमॅटो होता आर्यमान व्हरायटी.
आर्यमान व्हरायटी आणि ॲव्हरेज किती निघाला एकरी तुम्हाला?
आर्यमान. इकडे आता एक बिगाभर आहे समजा. बिघ्याला 50, 60, 55 जाळी निघायची.
तर एक खुड्याला त्यांचं म्हणणं आहे की ॲव्हरेज 55 ते 50 कॅरेट एक खुड्याला निघायची, म्हणजे एक 2 दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट खुडा असतो, तिसऱ्या दिवशी एक खुडा असतो.
तिसऱ्या दिवशी.
तर ॲव्हरेज असे किती खुडे झाले मग तसे अंदाजे?
20-22 खुडे.
20-22, 500, 1001 कॅरेट ॲव्हरेज निघालाय त्यांना बिग्याला. वावराची क्वालिटी पण तशी काळी मातीची जमीन आहे आणि वावर पण सपाट आहे, त्यामुळं ॲव्हरेज त्यांना चांगलं भेटलंय टोमॅटोचा. हा जर झाला पहिला स्टार्टिंगचा प्लॉट जेव्हा हा ऑगस्टमध्ये लागून होते का प्लॉट, ऑगस्टमधला प्लॉट होता टोमॅटोचा.
ऑगस्ट.
आर्यमान व्हरायटी, आर्यमान व्हरायटी तुम्हाला तर पाठीमागच्या माहितीच आहे पावसाळ्यामध्ये आणि पाठीमागच्या 2024च्या वर्षामध्ये आर्यमान ही व्हरायटी होती. एक नंबर ॲव्हरेज दिले आणि प्लॉट पण सेट चांगला होता त्यांचा. प्लॉट सेटिंग म्हणजे फळ सेटिंग वगैरे एक नंबर होती. आणि मित्रांनो, टोमॅटोचे भाव तुम्हाला तर माहितीच आहे काय होते. जवळपास त्यांना ॲव्हरेज जेव्हा त्यांची टोमॅटो चालू झाली तेव्हा 1000 ते 1200 ॲव्हरेज रेट चालू होता आणि जवळपास चांगलं त्यांचं फळ निघालेलं आहे. आणि त्यानंतर कुठली मशागत न करता त्यांनी दुसरा प्लॉट जो आहे घेवड्याचा लावला आहे. म्हणजे टोमॅटो काढल्यानंतर काही मशागत वगैरे केली होती का वावरामध्ये?
काहीच नाही, काहीच नाही. फक्त टमाटा कट केला आणि बाजूला काढला, आहे ते स्ट्रक्चर आहे त्याच्यावर.
म्हणजे जे म्हणजे जो टोमॅटोचा प्लॉट होता तो कट केला, छाटून टाकला खालून आणि म्हणजे पूर्ण झाडं वगैरे काढून टाकले.
टोकन पद्धतीनं.
त्यानंतर लगेच त्याच बेडवरती त्यांनी घेवड्याचं जे आहे ते बियाणं वगैरे लावलं. आणि हे कोणत्या महिन्यात लागलेलं आहे?
ते डिसेंबर, 16 डिसेंबर.
डिसेंबर. कोणती व्हरायटी घेवड्याची?
जे के मुस्कान.
जे के.
मुस्कान.
जे के मुस्कान ही घेवड्याची व्हरायटी आहे आणि डिसेंबरमध्ये लागण केलेलं आहे मित्रांनो. आज जवळपास आज एप्रिल 12 एप्रिल तारीख आहे आज आणि आजपर्यंत त्या घेवड्याची चालू आहे. म्हणजे दुरी वगैरे चालू झाली, इतक्या दिवस टिकत नाही. आणि खतं वगैरे काय टाकले ते पण विचारू, कारण इतक्या दिवस घेवडा चालणं म्हणजे अवघड आहे. खतं वगैरे कसं होतं म्हणजे नियोजन वगैरे? टोमॅटोला काय दिलं होतं बेसल डोस वगैरे सुरुवातीला?
बेसल डोस काय 24-24.
शेणखत वगैरे?
शेणखत पहिलेच दिलं टोकन करण्याच्या आधी.
अच्छा.
थोडं थोडं.
म्हणजे जे बेसल होता डोस होता तो कॉमनच आहे सर्व, म्हणजे जवळपास सर्व शेतकरी एक सेमच टाकतात डोस.
साधा साधा आहे.
काही शेतकरी असतात ते थोडं काहीतरी वेगळं असतं त्यांचं. त्यानंतर मग याला काय वापरलं घेवड्याला सध्या तरी?
13-40-13 चालू आहे सध्या.
ते पण सेमच चालू आहे का?
थोडं सेमच चालू आहे लिक्विडद्वारे.
लिक्विडद्वारे देता? अच्छा, म्हणजे तुम्ही बघू शकता इकडं क्वालिटी घेवड्याची कशी आहे आता. तर असा प्लॉट आहे आणि पूर्ण असा वरून बघू शकता स्ट्रक्चर वगैरे कसं आहे, मंडप वगैरे.
मजबूत
जवळपास त्या बांबूची हाईट आहे ती 7 ते 8 फूट हाईट आहे आणि त्याच हिशोबाने वाढ पण आहे. आता मी ह्या हाईटला उभा आहे, त्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावू शकता. माझी हाईट 6 फूट आहे जवळपास, तर 7 ते 1 फुटापर्यंत त्याची वाढ झालेली आहे. आणि विशेष मला याचं वाटतंय की पाठी पूर्ण हे बघा, पूर्ण बुडापासून शेंगा आहे.
जुरीचे.
आता हे ते पण दुरीचं फळ आहे बरं का मित्रांनो. दुरीचे फळ सुद्धा आज शेंड्या बुडापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत फळ आहे. म्हणजे अजून एक महिना या प्लॉटला कुठली ॲव्हरेजला कमी पडणार नाही. आणि आजचे रेट पण सेम चालू आहे.
40.
आणि आजचे रेट जवळपास मित्रांनो 4000 रुपये प्लस चालू आहे, 4100 पर्यंत. म्हणजे 4100 रुपये क्विंटलचा भाव चालू आहे आज. आणि आज पण त्यांचे 2-2.5 क्विंटलपर्यंत माल निघतोय 4 ते 5 दिवसामध्ये. तर खूप जास्त मेहनत घेतली आहे, पण नक्कीच त्याचा फायदा त्यांना झाला आहे. पहिले टोमॅटोचा प्लॉट असेल, त्यानंतर हा घेवड्याचा प्लॉट असेल, दोन्ही प्लॉटमध्ये सक्सेस झाले. कुठली वावराची जास्त मशागत न करता सेम जे काही वावर, जे काही बेड होते टोमॅटोचे त्यावरतीच हे सर्व स्ट्रक्चर परत उभं केलं आहे त्यांनी. असं नियोजन आहे. बाकी पाण्याचं शॉर्टेज नाही त्यांना इकडं, कारण शेजारीचे एक ओझरखेड डॅम म्हणून आहे, तर त्यामुळं इकडं पाण्याचं शॉर्टेज जास्त होत नाही.
पाणी पाणीच पाणीच लागतंय.
आणि पाणी कंटिन्यू द्यावं लागतं मित्रांनो याला.
कंटिन्यू.
जवळपास एक दिवस आड पाणी 100% द्यावं लागतं, तेव्हा असा प्लॉटचं नियोजन होतंय.
तर जवळपास मित्रांनो हा 4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि क्वालिटी बघू शकता, दुरीचं फळ चालू झालंय. इतक्या दिवस घेवडा टिकत नाही, येलवर्गीय पीक आहे हे. आणि सिस्टीम पण त्यांनी चांगली केली आहे, डबल तार ठेवली आहे. टोमॅटोला जी आहे ती सिंगल तार असते वर, पण यांनी तसं न करता तार तर आहेच, त्यानंतर वरती लाईनमध्ये दोरी अटकवली आहे, त्यानंतर मध्ये एक तार आहे आणि 3 स्टेप दिले अशा तारीसाठी चांगलं ठेवण्यासाठी, चांगलं वरती जाण्यासाठी. आणि त्याच हिशोबाने हा घेवडा आज चांगल्या क्वालिटीचा बनला आहे. विषय असा आहे की ऑक्टोबर 2024 मध्ये पहिल्यांदा टोमॅटो लावली आणि त्यानंतर हा घेवडा केलेला आहे. जवळपास आज 6-7 महिने होऊन गेलेले, कुठली मशागत नाही वावराची. आणि विशेष असं आहे का जमिनीवर मशागतीवर कुठलाही खर्च न करता घेतलेलं आहे आणि ते बी चांगल्या रेटमध्ये चालू आहे. रेट काय ते पण विचारू. त्याचं तात्पर्य एवढंच आहे का मेहनत जास्त न करता थोडा डोक्याचा वापर करून आणि लगातार तेच तेच पिकं न करता काही शेतकऱ्यांनी, बरेच असे शेतकरी झाले की त्यांनी टोमॅटोला भाव होता आणि डबल परत तेच पीक लावलं आणि त्याच्यामध्ये लॉस गेले. असं न करा शेतकऱ्यांनी, असं न करता काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामधून नक्कीच चांगलं उत्पन्न आपल्याला भेटू शकतं आणि भेटतंच, याच्यात काही शंका नाही आहे. बाकी स्ट्रक्चर जे आहे ते पूर्ण टोमॅटोचंच आहे, कुठलंही चेंज नाही केलं.
25 मायक्रॉन
मल्चिंग पेपर जो आहे तो आता फाटून गेलेला आहे, कारण भरपूर आता त्याला 6-7 महिने होऊन गेले, उन्हाने खराब होऊन जातो. जो काय 25 मायक्रॉनचा पेपर होता, ड्रिप सिस्टम आहे, थ्री पेप्सीचा ड्रिप सिस्टम आहे, ते अर्ध्या फुटावरती असतं मित्रांनो.
अर्ध्या फुट.
बाकी बेडची क्वालिटी बघू शकता, सरीचे अंतर आहे ते जवळपास 3.5-4 फुटाचं जे अंतर आहे मधलं तेच आहे. विशेष म्हणजे फक्त त्यांनी बनवलेलं जे आहे ते टोमॅटोसाठीच पूर्ण स्ट्रक्चर होतं. बेड सेटिंग असेल किंवा मग स्ट्रक्चर असेल टोमॅटोचे, जे काही मल्चिंग पेपर वगैरे जे सर्व काही सेटिंग ही टोमॅटोचीच होती. मशागत न करता डायरेक्ट घेवडा लावलेला आहे आणि 100% त्यांना रिझल्ट चांगला भेटलेला आहे. टोमॅटोमध्ये जो पैसा झाला तो तर झालाच, पण घेवड्यामध्ये आज डिसेंबरपासून एप्रिलपर्यंत 4 महिन्याचे जे काही उत्पन्न निघालंय ते पण चांगल्यापैकी आणि चांगलं उत्पन्न पैसा देऊन गेलेलं आहे, ते पण विचारू. विजू भाऊ, टोटल आता जो घेवड्याचा प्लॉट आहे तो टोटल किती आता उत्पन्न निघाले तुम्हाला, म्हणजे आता 4 महिने होत आले जवळपास?
सरासरी तर काढली नाही, पण 5 दिवसानंतर 4 क्विंटल, 4.5 क्विंटल.
4.5 क्विंटल 5 दिवसानंतर.
5 दिवसांनी. आणि आज जवळपास कुडा आहे, 24वा कुडा आहे.
24 कुडे. 5 दिवसाला 4-4.5 क्विंटल निघते, तसं आता त्यांचे जवळपास 20 पण 22 कुडे झालेले.
हां, 20 कुडे.
ॲव्हरेज बघता जवळपास 100 क्विंटल ते 120 क्विंटलच्या आसपास त्यांना पूर्ण पाठीमागच्या 3 ते 4 महिन्यामध्ये, म्हणजे हा चौथा महिना चालू झालेला आहे, जानेवारी एप्रिल 12 तारीख आहे आज, तर इतक्या दिवसामध्ये जवळपास 120 क्विंटलपर्यंत आपण ॲव्हरेज पकडू घेवड्याचं उत्पन्न निघालंय. रेट काय भेटलाय मग?
रेट 35-40, पहिले 20-25 पर्यंत भेटला, नंतर नंतर 35-40.
एक हां, नंतर म्हणजे ॲव्हरेज आपण 30 30 तीन म्हणजे 30 रुपये किलो म्हणजे 3000 रुपये क्विंटल ॲव्हरेज भेटलेले आहे.
30-35 सरासरी 35च पडली. क्विंटल.
तुम्ही अंदाजा लावू शकता, 30 गुणिले 110 120 करू शकता, तुम्हाला आकडा 100% पॉझिटिव्ह निघेल. तर असं त्यांना ॲव्हरेज उत्पन्न भेटलंय. या मेहनतीचं काम आहे, घेवड्यामध्ये जास्त खुडावं लागतं, जास्त बारीक मजुरांचं काम लागतं, कारण शेंग बारीक असते, टाइम लागतो खुडण्यासाठी.
मजूर जास्त.
पण शेवटी शेतकऱ्यांना कसं आहे, एक मोठं बक्कळ पीक घेण्यापेक्षा हे असं पीक घेऊन थोडी मेहनत जरी करावं लागली पण एक ॲव्हरेज इन्कम जो आपल्याला कमवायचा आहे तो नक्कीच भेटतो. तर जवळपास त्याला खर्च किती आला होता मग आत्तापर्यंत, जे स्प्रे असतील किंवा मग बियाणं वगैरे टोटल जे खतं वगैरे जे असतील आतापर्यंत जे आपले 5-7
टोटल खर्च म्हणजे बियाणं बियाणं 1950 रुपये पडलं आपलं समजा, आणि बेसल डोस तर त्याच डोसवर लावला आपण.
बाकी खतं वगैरे द्यायची गरज पडली नाही मित्रांनो, कारण जो बेसल डोस जो होता टोमॅटोचा त्याच्यावरतीच सगळं चालू आहे.
बाकी खतं खतं काहीच नाही. फक्त आपलं
तर बाकी पुढे नंतर स्प्रे वगैरे कसे?
स्प्रे आपलं त्याचं काय आगाळी, लाल कोळी हे स्प्रे राहते त्याच्यावर.
म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला 4-5 हजार स्प्रेला गेले असतील.
स्प्रे टोटल ॲव्हरेज माझा आहे 12,000 रुपये.
ॲव्हरेज पूर्ण बियाणं वगैरे खतं वगैरे धरून, म्हणजे अंदाजा लावू शकते किती प्रॉफिट झाला आहे आणि किती मोठा इन्कम झालेला आहे.
पूर्ण बियाणं वगैरे धरून.
कारण फक्त 10 ते 12 हजार त्यांना खर्च झालेला आहे, बियाणं वगैरे असेल, स्प्रे असतील आणि नंतर जे काही लिक्विड दिले फुगवणीसाठी किंवा मग वाढसाठी, झाडाची वाढसाठी, तर ते फक्त 10 ते 12 हजार त्यांचा खर्च आला असं असं त्यांचं म्हणणं आहे.
खर्च झाला.
बाकी जी मजुरी ते तर वेगळं आहे.
वेगळे मजूर.
मजुरांचं काय काय रोज आहे सध्या?
मजूर 250 रुपये रोज आहे.
तर किती माणसं असतात?
ते 6-7 बाया लागतात, 7 माणसं लागतात.
हा, बाकी स्प्रेवरती नाही झाला मित्रांनो खर्च, पण मग जो मजूर आहे त्याच्यावरती भरपूर खर्च झालाय आणि त्याच्याशिवाय पर्याय पण नाही आहे, कारण घरचे 2-3 माणसं आहे आणि बाकी एवढं करू शकत नाही.
<laughs> मजूर लागतं. पर्याय नाही त्या गोष्टी.
जवळजवळ 1 बिघ्याचा प्लॉट आहे, 1 बिघा प्लस. तर असं नियोजन केलंय. बाकी मेहनत करावंच लागते, मेहनतीचा काही विषय नाही, भरपूर शेतकरी मेहनत करतात, पण असे काही पिकं लावता का त्यामध्ये नक्कीच त्यांना लॉस होतो. थोडं जगा वेगळं करण्याचा प्रयत्न करा. बाकी शेजारी पण प्लॉट आहे, पण ते तिथं जमलं नाही त्यांना, थोडं नियोजन चुकलेलं आहे त्यांचं आणि शेजारीच त्यांच्याच बंधूचा आहे तो.
तोडणे ड्रेस नाही.
पण मग जो काही म्हणजे जो विजू भाऊंचा प्लॉट आहे तो एक नंबर आहे. आणि आत्ता पण बुडापासून शेंगा तुम्ही बघू शकता, पाला सुद्धा अजून बुडापासून आहे पूर्ण, म्हणजे क्वालिटी शेंगांची पण.
ही साईज दाखव ही बघ.
आज जवळपास चौथा महिना लागलाय, आज 12 दिवस झाले एप्रिल 2025चे. झाडाची क्वालिटी पण बघा, तुम्हाला दिसून जाईल.
नाही सांग.
या शेंगा आहे मित्रांनो, दुरीचा प्लॉट चालू आहे हा.
दुरीचे सांग.
तर अंदाजा लावा किती मेहनत, आणि शेवटी मेहनत करावं लागते मित्रांनो, मेहनतीशिवाय फळ भेटत नाही. ज्यांना टोमॅटोला पैसा भेटला पावसाळ्यामध्ये आणि रिपीट परत त्यांनी टोमॅटोचे प्लॉट पण लावले, आपण त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवला होता एक, की किती मोठं नुकसान झालं.
डबल तीच लाव.
तर असं न करता काहीतरी असं नवीन करण्याचा प्रयत्न करा, थोडा मार्केटचा अंदाजा घ्या, कुठल्या भाजीपाल्याला मार्केट राहू शकतं. तर असं नियोजन करा मित्रांनो आणि नक्कीच तुम्हाला रिझल्ट चांगले भेटतील. बाकी जो हा व्हिडिओ बनवतो आपण मित्रांनो, दिंडोरी तालुका म्हणजे नाशिक जिल्ह्यामधलं हे एक गाव आहे लखमापूर, त्या ठिकाणचा हा व्हिडिओ आहे. आणि जे काही त्यांना फायदा झालेला आहे शेतीचा, जे काही त्यांनी मेहनत केली, त्यांना नक्कीच पाठीमागच्या 6-7 महिन्यात चांगलं इन्कम भेटलं आहे शेतीमधून.
आणि असं नियोजन असेल तर नक्कीच शेतकऱ्यांना पैसा होऊ शकतो. बाकी मार्केटचं कुठल्या भाजीपाल्याला फिक्स मार्केट राहू शकत नाही, त्याचा आपण अंदाजा नाही लावू शकत, पण एक शॉर्टेज कुठला भाजीपाला येऊ शकतो भविष्यात, त्या हिशोबाने आपण अंदाज लावायला पाहिजे. बाकी मार्क असो असा हा आजचा व्हिडिओ होता. प्लॉट कसा वाटला तुम्हाला आणि नियोजन कसं वाटलं आपले प्रगतशील शेतकरी विजूभाऊ वाघ यांचं, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि विजूभाऊंचा पण आपण आभार मानू, त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर असंच त्यांची प्रगती होत राहो आणि आपण पुढच्या जेव्हा नवीन काहीतरी पीक घेतील तेव्हा परत एकदा त्यांचा व्हिडिओ काढायला नक्की येऊ. तर धन्यवाद विजूभाऊ, तुम्ही आम्हाला टाइम दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर चला मित्रांनो, भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.